तर विधानसभा निवडणुकीमध्ये 288 उमेदवार उतरवणार असल्याची घोषणाच जरांगे पाटलांनी केली आहे. तसंच याबाबत लवकरच निर्णय घेतला जाणार असल्याचंही ते म्हणाले. दरम्यान आजपासून आंतरवाली सराटीत इच्छुकांच्या भेटीगाठी जरांगे स्वतः घेत आहेत. इच्छुकांनी आपल्या मतदारसंघाचा डाटा घेऊन यावं असंही आवाहन जरांगे पाटलांनी केलंय. दरम्यान आज सकाळपासूनच इच्छुक उमेदवार अंतरवालीत दाखल होऊ लागलेत. तर नांदेडचे माजी खासदार भास्कर खातगावकर यांची सून मिनलताई खातगावकर यांनी देखील जरांगेंची भेट घेतली आहे. तर जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी इच्छुक उमेदवार हे अंतरवाली सराटीत जमायला सुरुवात झाली आहे. हळूहळू करत जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी हे उमेदवार पोहोचत आहेत.
आहे. आज घडीला अपक्ष उमेदवार म्हणून आम्ही प्रचाराची सुरुवात केलेली आहे. यापूर्वीही मी त्या मतदारसंघातून इच्छुक होते. नांदेड लोकसभा उमेदवार म्हणून देखील मी एक प्रमुख दावेदार होते आणि नायगाव विधानसभेतून अपक्ष उमेदवारी आम्ही दाखल करू आणि निवडणूक लढवू याबद्दल देखील आम्ही चर्चा मनोजदादा जरांगे यांच्याशी केली आहे. आज घडीला अपक्ष.
मिनलताई खातगावकर या देखील इच्छुक उमेदवार आहेत. मिनलताई खातगावकर यांची ओळख म्हणजे नांदेडचे माजी खासदार भास्कर खातगावकर यांच्या सुनबाई ही त्यांची ओळख. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, मिनलताईंप्रमाणेच अनेक असे इच्छुक उमेदवार दिसणार आहेत जे सर्वश्रुत आहेत किंवा ज्यांची नावं मोठी आहेत आणि तेही आंतरवाली सराटीत हळूहळू दाखल होत असतील.
आपण जर बघितलं तर मनोज जरांगे यांनी अनेकदा असं सांगितलं की मी 288 मतदारसंघात उमेदवार उभे करणार आणि या मराठा आरक्षणाच्या जी मागणी आहे ती पूर्ण होत नसल्याने सरकारला धडा शिकवणार. एकंदरीत आपण जर बघितलं तर आज मनोज जरांगे हे अंतरवालीत पोहोचले आहे आणि सकाळ त्यांनी कालच आवाहन केलं होतं की अंतरवालीत इच्छुकांनी आपला डाटा घेऊन यावा. त्यानुसार आज जे आहे तर सकाळी जे आहे तर इच्छुक उमेदवार जे आहे तर अंतरवालीत येऊ लागले आहेत. भास्कर जाधव जे आहे माजी खासदार नांदेडचे, त्यांची सून देखील या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी देखील मनोज जरांगे यांना आपल्या मतदारसंघातील सगळ्या जातीनिहाय मतदानाची आकडेवारी सांगितली, सोबतच त्या इच्छुक असल्याचं देखील त्यांनी त्यांना बोलून दाखवलं आणि मनोज जरांगे यांनी त्यांच्यात चर्चा देखील झाली. आता आपण जर बघितलं तर आज दुपारनंतर आणखी काही इच्छुक या ठिकाणी येण्याची शक्यता आहे आणि काही प्रमाणात इच्छुक या ठिकाणी पोहोचत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीत मनोज जरांगे यांनी जे विधानसभा निवडणूक लढवण्याचं
अगदी मोहसिन, आता थोडंसं तुम्हाला थांबवते कारण थेट जाऊयात अंतरवाली सराटीत आपण दृश्य पाहतोय, स्वतः मनोज जरांगे बोलतायत.
मतदारसंघ आहे, त्या सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सगळा डाटा घेऊन येणं आवश्यक आहे. म्हणजे आमच्या लक्षात येईल कोणत्या मतदारसंघाचा कसा आढावा आहे, कशी परिस्थिती आहे, तिथलं सगळं एकूण चर्चा त्याच्यावरती आम्हाला त्या जो माणूस डाटा घेऊन आला त्याची चर्चा करते. महाराष्ट्रातल्या पण सगळ्या मतदारसंघातल्या, मग ते जातीचा कोणताही असो, मराठाचा असो असं नाही, सगळ्या जाती धर्माच्या माणसानं तो ज्यांना ज्यांना वाटतंय की गोरगरिबाचं हातात सत्ता आली पाहिजे किंवा देणारं बनलं पाहिजे त्यांनी घेऊन या. आणि याचबरोबर आणखीन एक सांगतो की ज्यांनी म्हणजे ज्यांना लढायचं आहे आता कोणी बी एक जण तर राहणार आहे त्यात काही नाही, पण कागदपत्र पण काढून ठेवा वेळेवरती. असं नको व्हायला की ठरलं लढायचं तर कागदपत्र काढायला वेळ गेला, मग आता किती जणांनी काढले तरी पण त्यातून एकच दिला जाणार आहे. कागदपत्र वायाला गेले तरी चालत एक दिल्याच्या नंतर, परंतु बऱ्याच जणांना ते काढून ठेवा कारण ते आवश्यक आहे कागदपत्र सुद्धा.
नितेश राणे असं म्हटले की मनोज जरांगेंनी राजकीय भाषा टाळली पाहिजे, ओबीसी आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं. मनोज जरांगे आता एकटे पडत चालले आहे.
त्यांनी बोलावून महाराष्ट्राने ऐका, एकटे पुढे चालले असं म्हणायचं असेल त्यांना, देवेंद्र फडणवीस एकटे पुढे चालले बोलताना चुकलं असेल त्यांच्याकडून, ते दुरुस्त करतील आता. त्यांना वाटलं म्हणता म्हणता, कारण बोलता बोलता होऊन जातं, विसर भोळ्यापणा असतो माणसाला, ते विसरून गेले असतील की देवेंद्र फडणवीस एकटे पडले. हा तो मराठा कधीच एकटा पडू शकत नाही आणि हा समाजही कधीच एकटा पडू शकत नाही. आणि राजकीय भाषा जर आम्हाला बोलायची नसली तर देवेंद्र फडणवीसाला सांगावं, तुम्ही एकटे पडलात, एकटं पडायचं नसलं तुम्हाला तर मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका. त्यांना सांगा ना, आम्हाला इकडे सल्ले देत बसण्यापेक्षा त्यांना सांगावं.
आपल्या मागणी आहे सगळ्या सोयऱ्याची जे अध्यादेश अंमलबजावणी करावी किंवा गॅजेट असतील, या सर्व मागण्यासाठी 13 जुलै तारीख दिली होती, नंतर आपण 13 ऑगस्ट दिली, ती तारीख संपली. आता पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, सरळ सरळ भूमिका दिसती सरकारची. बहाणे करायचे फक्त, द्यायचं नाही. म्हणजे एक महिना मागायचा, परत 2 महिने करायचे. केले ना समाजानं 2 महिने, काल 2 महिने झाले दिलेल्या वेळेला. या 2 महिन्यात साध्या हैदराबादचे गॅजेटचे डॉक्युमेंट सुद्धा आले नाही का अख्ख्या 2 महिन्यात? आम्हाला सांगा काय खर्च लागतोय तिथला, ते 8,000 जे कागदपत्र सापडले त्याचा आम्ही देतो समाज, आम्ही समाज वर्गणी करून उद्या सकाळी देतो तुम्हाला. हे मी मागेच सांगितलं होतं बघा 20-22 दिवसापूर्वी दौरा निघायच्या अगोदर की यांनी आता आम्हाला अशा सोडावे लागणार, हे देणार आहेत म्हणून आरक्षण आपल्यालाच लढून ते मिळावं लागणार आहे किंवा सत्तेकडे जावं लागणार आहे. कारण ते एकूण दिसतंय गुन्हे मागं घेतो, सरसकट म्हणले पुढं कापऱ्या कोपऱ्याचे घेतलेत वाटतं, हे बी आणखीन माहीत नाही घेतलेत का नाही घ्यायला लावले.
हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेतो म्हणले, ते घेतलं नाही. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला यांना 8-8 महिने लागायला लागले. म्हणजे याच्यावरूनच दिसतं की यांना द्यायचं नाही, फक्त झुलवत ठेवायचं. आता देतो मग देतो, आणि एकदा आचारसंहिता लागली की मग असे शब्द वापरायचे. आचारसंहिता संपली की आमची सत्ता आली की लगेच आम्ही देतो, म्हणजे अशी भाषा करायची यांना. बहुतेक यांचं पक्कं ठरलेलं की मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मग आता यांचं खुर्ची जे मराठ्यांनी बी आता पक्कं ठरवलं, खुर्ची यांना ठेवायची नाही, जे होईल ते होईल, पण खुर्ची यांना ठेवायची
शंभूराज देसाई अगोदर असं म्हटले होते की अधिवेशन चालू आहे, नंतर म्हणजे इलेक्शन झालं, आम्हाला वेळ भेटला नाही, आता परत तुम्ही तारीख वाढून दिली होती, परंतु मी विश्वास नेहमी व्यक्त केला शंभूराज देसाईबद्दल. त्यांचं काही बोलणं झालंय का पुढचं काय?
नाही. नाही नाही, त्या विषयात काय बोलणं नाही, काय नाही. एक महिना वाढून दिला आणि आज बी सांगतो, आजपासून आणखीन 29 तारीखपर्यंत वेळ दिला त्यांना, आम्ही मनानच दिला. त्याच्या आत सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच 83 क्रमांकाला ही मागणी पहिल्या दिवसापासून, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. तोही शासन निर्णय करा. दोन विषय झाले, हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करा, हे झाले 3. चौथी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पण तुम्ही ती करायची. सॉरी, 2004चा जो GR आहे तो सुद्धा दुरुस्त करायचा. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तर त्यांना ती करावीच लागणार आहे, ते तिच्यापासून तर आम्ही मागं हटतच नाही. आणि सरसकट गुन्हे आणि जे आमच्या 5-7 मागण्या आहेत ते त्यांना आम्ही लिहून दिलेलं आहे. त्याच्या अगोदर निवेदन देऊ देऊ कदारलो होता आम्ही त्यांना. गुन्हे हे सरसकट आजपर्यंतचे मागं घ्यावे लागणार. आणखी 29 तारखेपर्यंत बघा तुम्हाला होत आहे.
29 नंतर काय?
नंतर 29ला फायनलच होणार आहे. ते तर आजच झालेलं आहे, आम्हाला कळून चुकलेले ते देत नाहीत, त्यांनाही माहिती वाटतं द्यायचं नाही, ते फक्त झुलवत ठेवायला लागलेत. आणि आता मधल्या काळात जे वेळ आहे या वेळेत बहुतेक ते ढकलते की महाविकास आघाडीला म्हणतात बैठकीला या, महायुती म्हणते बैठकीला या, हे दोघं एकमेकावर फक्त रिळत आहेत का नाही का. आपण शेतात एखादी बैलगाडी घेऊन चाललो का, काही बैल नुसते रिळत असतात बघा आत, त्यांना शेवळावर रिळते, शेवळ मोडूस तर सवय असते ते रिळायची. तसे महायुती रिळती त्यांच्यावर आणि महाविकास आघाडी रिळती त्यांच्यावर. यांना मध्ये काट्या लावा लागणार आहे. पहिल्यांदा मग बैल ठेपायला आणायचे असले ना, मध्ये असे काट्याच्या हे असायचे बघा, हा काट्याचे असे ते पोत्याचा असं पोत्याचा तुकडा घ्यायचा, त्यात मोठाले काटे फसायचे असे, ते इकून इकून लावले का मग ते खांद्यात घुसत येत, इकडे घुसत, मग सरळ चालत असं. तसं आता आम्हाला त्या शेवाट्याला असे काटे लावा लागणार आहेत 29 तारखेच्या नंतर, म्हणजे 2024ला तेव्हा असे दुरीत चालणार. काही येड्यात काढायचं ना दुसऱ्याला की आती कुठं 12 महिने लागतात का आरक्षण द्यायला, 12 महिने लागतात का? मराठ्यात प्रचंड चीड यांच्या विषयात, प्रचंड राग आहे, ती खतखत आता बाहेरच पडणार. येड्यातल्या येड्याला सुद्धा कळण हे फसवायला लागली.
माझा सामान्य शेतकऱ्यापासून सगळ्यात मोठ्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा नोकरदारपासून व्यवसायापर्यंत सगळ्या मराठ्यांना कळालं की हे आता फसवायला लागले. 12 महिने लागतच नाही, आता फक्त बहाणे करणार आचारसंहिता लागू सर. त्याच्यामुळे आम्ही बी तयारीला लागतो, काही हरकत नाही, आम्ही पण तयारी. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडावं लागणार, राजकीय भाषा करावंच लागेल ना. तुम्ही जर आरक्षण देणार नसला तर भाषा कोणची वापरावं? तीच भाषा आहे. मग आता तुमच्या खुर्ची जीव आहे, आमचं आरक्षण आहे, तुम्ही आमचं आरक्षण मिळवून देणार, आम्ही तुमची खुर्ची मिळवून देणार नाही.
भूमिका स्पष्ट करा.
ते पक्क झालंय दादा. तरी बघा 29 तारखेपर्यंत जुळतंय का तुम्हाला?
बरं, सरकारसोबत चर्चा आता होते का आणि शेवटची चर्चा कधी झाली?
मग 29 तारीख
झालीच नाही. शंभूराजे साहेब आले होते त्यावेळी झालेली, त्याच्यावर या विषयावर चर्चाच नाही कसलीच. मीडियाच्या माध्यमातूनच ते तिकडून रान ठोकायचं, आम्ही इकडून ठोकायचं, एवढंच.
विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोन्ही चालढकल करतायत, मग 29 नंतर दोघांनाही परिणाम भोगावे लागतील.
बघू आता 29ला काय कोणावर परिणाम होते, उभा करायचे का पाडायचे त्याच्यावर अवलंबून काय परिणाम होणार आहे. पण एक होणार, आम्हाला खुर्ची, त्यांचा खुर्ची जीव आहे, आमचा आरक्षणात आहे, आम्ही मात्र त्यांची खुर्ची घालणार, 100% घालणार. जे व्हायचं असेल त्या परिणामाची चिंता नाही आम्हाला, जे होतील ते परिणाम होतील आणि होऊ द्या काय व्हायचं ते, ते बी येत नाहीत आता आम्ही. बस झालं. सहन करण्याची काही क्षमता असते, काही मर्यादा असतात. तुम्ही जर इतकं येड्यात काढणार असाल तर मात्र समाजाला माझ्या काही प्रतिष्ठा आहे का नाही? आज 12 महिने झाला समाज लढतोय आणि तुम्ही ढकलीत आहे, हे बैठकीला आलं नाही, ते बैठकीला आलं नाही. आता म्हणता आचारसंहिता, आचारसंहिता संपली की म्हणता अधिवेशन, अधिवेशन संपलं की हा तुम्ही म्हणणार आमचे लोक पळून गेले, तुम्ही काही झाले की म्हणणार अधिकारीच मिळणार, काही वेळेस झाले का अभ्यासकच भेटत नाहीत, काही वेळेस मनुष्यबळच कमी पडणार, काही वेळेस तुमच्याजवळ पैसेच नसतात. आता इकडून तिकडून कुठं ते हैदराबादला सापडलं म्हणताय, ते आणायला ओझ आणता येणार म्हणून त्यांना ओझ आणायला आम्ही एखादी टेम्पो ट्रक देतो तुम्हाला. काय बहाणे, काय किती किती चाळे असावं अंगात माणसाचे, रंगेल चाळे. काय सत्ता भोगायला लागलात, काय सत्ता राज्य चालवायला लागलात, एवढं मोठं राज्य आहे आणि ते चाळे तर असे खेळायला लागलेत की जसं काय दुसऱ्यांना काही कळत नाही, हेच लय शहाणे असं. बघू किती दिवस देवेंद्र फडणवीसांना मराठ्यांना असं वेठीस धरायचं, बघू किती दिवस सरकारमधल्या मंत्र्याला कामं करू द्यायचे नाहीत ते बघू. आलीच वेळ जवळ आता.
पाटील, आज धाराशिवमध्ये सुप्रिया सुळे यांना अडवून मराठा आंदोलकांनी जाब विचारला की तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे ती जाहीर करा.
याच्यात असं आहे की आमच्यामुळं तुमचे काही खासदार निवडून आले, मग आता तुम्ही तरी भूमिका जाहीर करा.
मग आता समाजाचा रोष असणारच ना. जर समाजाचा त्यांना फायदा झाला असला तर उत्तर तर मिळालाच पाहिजे समाजाला. समाजाला खरंच मी पहिल्या दिवसापासून विनंती करतो, सत्ताधारी असू ते विरोधक, आपण ज्या विचारूच नका, आपलं आंदोलन सुरू नाही, कुठं कुठं सुरू नाही, जाब विचारूच नका. आपण डायरेक्ट उत्तर आता यांना कायमचं आता 2024 ला देऊ, कायमचं.
सगळेच जाऊ ना एकदाच विचारायला, विचारायचं असलं तर सगळ्यालाच. हा, सगळे मुंबईत येते, इकडे तिकडे कुठे त्यांना सापडीत बसायची गरज नाही. याची भूमिका स्पष्ट करा, त्यांनी म्हणायचं त्यांची करा. आपल्याला काम लावून द्यायला लागले ते, मराठा समाजात समजून घ्या, काम लावून द्यायला लागलेत आपल्याला ते. आपण विरोधकाला विचारायचं तुमचा म्हणणं काय आरक्षणावर, परत सत्ताधाऱ्यांना विचारा, म्हणजे हे आपल्याला काम लावून द्यायला लागले. दोन्हीला विचारायचं, आपण का नोकर आहे का त्यांची? त्यांना ठेप्याला आणायचं आसरा आहे ना मराठ्याजवळ, ते शस्त्र काढू आपण 2024ला. राग, नाराजी, मराठ्यांची आरक्षणाविषयीची खतखत, पोरांचं केलेलं वाटोळं, EWS घातलेलं त्यांनी जाणून बुजून मराठ्यांच्या पोरं मोठे होऊ नये म्हणून ECBC न मागितलेलं दिलं, याचा सगळ्याचा परिणाम केलेल्या खोट्या केसेस पोरावर लाखानं केल्यात, SIT नेमल्यात, अनेक केसेस केल्यात, अनेक षडयंत्र रचलेत, अनेक संघटना फोडल्या, त्या बुळबुळ करत्यात.